अक्कलकुवा प्रतिनिधी. अक्कलकुवा तालुक्यातील विविध गावांमध्ये महत्त्वपूर्ण विकासकामांचे उद्घाटन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री आमश्यादादा पाडवी यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्यात केशवनगर, हवालदारफळी आणि मकरानी फळी या गावांमध्ये नव्याने उभारण्यासाठी आरोग्य उपकेंद्रांचे भूमिपूजन करण्यात आले. या आरोग्य उपकेंद्रांमुळे स्थानिक नागरिकांना प्राथमिक आरोग्य सेवा आता त्यांच्या गावातच सहज उपलब्ध होणार असून त्यांना शहरात धावपळ करण्याची गरज भासणार नाही. ग्रामीण भागातील आरोग्य सुधारण्यासाठी ही एक सकारात्मक पायरी ठरणार आहे. तसेच राजमोई गावातील दलित वस्तीत पेव्हर ब्लॉक बसविण्याच्या कामाचे उद्घाटनही आमदार पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या विकास कामामुळे परिसरातील रस्त्यांची अवस्था सुधारेल व पावसाळ्यात होणाऱ्या चिखलामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी दूर होतील. या सर्व कार्यक्रमांमध्ये संबंधित विभागांचे अधिकारी, ग्रामस्थ, स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनप्रसंगी बोलताना आमदार पाडवी यांनी सांगितले की, ग्रामीण भागात आरोग्य, रस्ते आणि पायाभूत सुविधा उभारणे ही माझी प्राथमिकता आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. यावेळी ग्रामस्थांनी आमदार पाडवी यांचे आभार मानले आणि या पुढील काळातही अशाच प्रकारची विकासकामे सुरू राहावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली. Lokseva News 24 Tas.